महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेणार आहेत. वरळी मतदारसंघातील अनेक प्रश्नांवर Aaditya thackeray आयुक्तांशी चर्चा करणार असल्याचं कळतंय. कोस्टल रोडवरील होर्डिंग्ज, रस्ते घोटाळा, स्ट्रीट फर्निचर, अनधिकृत होर्डिंग्ज, त्याचबरोबर कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकल्यासंदर्भातील माहिती घेण्यासोबतच इतर अनेक विषयांवरती Aaditya thackeray आज आयुक्तांशी चर्चा करणार आहेत. या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करण्यासाठी आज दुपारी 1:30च्या दरम्यान पालिकेच्या मुख्यालयामध्ये जाऊन Aaditya thackeray आयुक्तांना भेटणार असल्याचं कळतंय. तर यावर आता खासदार मिलिंद देवरा यांनी आदित्य ठाकरेंवरती टीका केल्याचं कळतंय. प्रेमपत्रापेक्षा मुंबईतील विकासाचा अजेंडा द्या, तुम्ही रखडवलेले प्रकल्प आता पूर्ण होत आहेत, महायुतीच्या नेतृत्वात मुंबईची प्रगती होतेय असं म्हणत देवरा यांनी आदित्य ठाकरेंवरती टीकास्त्र डागलंय. तर खासदार मिलिंद देवरा यांनी पोस्ट करत आदित्य ठाकरेंवर टीका केली आहे. प्रेमपत्रापेक्षा मुंबईतील विकासाचा अजेंडा द्या असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही रखडवलेले प्रकल्प हे पूर्ण होत आहेत, महायुतीच्या नेतृत्वात मुंबईत प्रगती होतेय असं आदित्य ठाकरेंवर बोलताना देवरांनी पोस्टमध्ये लिहिलंय. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी प्रशांत यांच्याकडून. प्रशांत, मिलिंद देवरा यांनी आदित्य ठाकरेंवरती टीका केल्याचं कळतंय.
बरोबर आहे. आज मिलिंद देवरा खासदार राज्यसभेचे, त्यांनी जर बघितलं आपण तर त्यांनी टीका केलेली आहे ट्विटद्वारे आणि त्यांनी ज्या पद्धतीने स्पष्ट केलं आहे की प्रथम आपण मुंबई शहराच्या मुद्द्यांवरती आयुक्तांना प्रेमपत्र देण्याऐवजी मुंबईच्या विकासाचा खरा अजेंडा समोर करा असे त्यांनी म्हटले. मुंबईतल्या पायाभूत सुविधांसाठी जी प्रगती आम्ही मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वात पाहतोय, ते असं असताना तुम्ही प्रथम वरळीमध्ये लक्ष द्या. मी काल वरळीत गेलो होतो, त्यावेळेस तुमच्याबद्दलची प्रत्यक्ष नाराजी पाहिली आणि तुमच्या उमेदवाराला लोकसभेत फक्त 6500 मतं मिळाली होती, त्यामुळे आता आपण आपल्या वरळी मतदारसंघाकडे लक्ष द्या असं देखील Aaditya thackeray यांना उद्देशून ट्विट करताना मिलिंद देवरा यांनी म्हटलेलं आहे.
जी, याकडे लक्ष असेल, अपडेट घेत राहू. प्रशांत, तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर मुख्यमंत्री eknath shinde आणि शरद पवार यांच्यात बैठकीमध्ये अदानी समूहाचे अधिकारी देखील उपस्थित होते अशी सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ही बैठकीदरम्यान धारावी पुनर्विकास प्रकल्पाचे 3 अधिकारी हजर होते अशी माहिती आता समोर येते आहे. ठाकरेंच्या पक्षाकडून या बैठकीतला तपशील जाणून घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचंही समजतंय. दरम्यान उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचा अदानी समूहाला विरोध आहे, मात्र गौतम अदानी हे शरद पवारांचे जवळचे मित्र असल्यानं पवारांचा अदानींना विरोध नाहीये अशी माहिती आता हाती येते. सत्तेत आल्यावर अदानींचं टेंडर रद्द करू अशी घोषणाच आता उद्धव ठाकरेंनी केली आहे. त्यामुळे या मुद्द्यावरून महाविकास आघाडीत बिघाडीची शक्यताही वर्तवण्यात येते. दरम्यान याबाबत शरद पवार आणि शिवसेनेच्या भूमिकेकडे सुद्धा सर्वांच्याच नजरा लागल्या.
त्याची आम्ही एकत्र आहे म्हणून काही आमचे विचार एकत्र असतील अशातला काही भाग नाही, असायची गरज पण नाही. शिवसेनेची धारावी प्रकल्पाला तीव्र पद्धतीनं विरोध आहे. ज्या पद्धतीनं मुंबई अदानीच्या नावे करून देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा आणि eknath shinde चं सरकार करतंय, एक पूर्ण मुंबई विकण्याचा डाव या सरकारने आखलेला आहे, त्याला शिवसेनेचा विरोध आहे. पवारसाहेब कोणत्या भूमिकेतून गेले असेल हे आम्हाला माहिती असायचं काही कारण नाही, परंतु उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली अदानीच्या या प्रकल्पाच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे आणि या भागातील जनता, धारावीची जनता ज्या भूमिकेत आहे त्या भूमिकेत शिवसेना आहे आणि शिवसेना या भूमिकेवर ठाम राहणार, कायम राहणार.